ध्यान करो, आय वाळे काळेर माय गोरमाटी केन तमेन सुद्धा एक हेमागे.
हा. हाव.
તમને નાજી એક વાત કીધું છે. કાલે મુંબઈ મોરચા તમસે હેન દીટે છો
दिटे दिटे.
सब मराठा कोणी घेते होते
हम्म.
घरे माहिती તમારે સરી बनका मेर पोट्याच वतराच घेते
हाव.
खेतारी बुडान कोई कोणी गे पण તમાર સરી की बाई जो वत बाटी दे रे कोणी केला ना सारी सारी रात बाटी की दिन ओल्डी ती बाटी मुंबई पुरी उतरी बाटी दिली
कोणी गे. देख आत्ती.
घरी ती वो केला તમાર हमार दुकान बंद करो ने हम अख्खा मुंबई खराय पुरता अन्नदाचा कला काम कोण कर रे
देख. वोच कर.
जे रे कन सो एकर जमीन जे आमदार जाते जे खासदार जाते वो करे बाबासाहेब दिने जो आरक्षण हमेन बी चाव आणि केम खिलशे त्याडी તમાર માયરો ખોસલે गे
हाव. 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 देख. તમારો હિસ્સો ખોસરે.
ओबीसी मायरो हिस्सो खोसले गे
ખોસલે.
आणि आजी देशारो मुख्यमंत्री के रोज काही ओबीसीचं काहीच काढलेलं नाही.
हा हा.
मार ठामेम खारोच नु करो तुमचं काही खाणार नाही. अरे मग करो मारो आदो एक बाटी जो माहित उई बेजाय मार हिशेन काय મળે કરે તારો કાંઈ જાવળો કોની.
देख.
અરે મારો પેટ ભૂકો છે ને आणि तू जावळो कोणी केरो छी.
हात खोस हात खोसले कोणी.
मराठा बामण पटेल वाणी आज मांगे लाग भीक करण केरो छु मग तांडे तू देखन तहरी शिकाय याडी देखन तहरी शिक तू देखन तहरी शिक रे भिया देखन तहरी शिक. संजय भाऊ राठोड एकलो मंत्री छ आणि सेन बसारण पुचरो छु
हाव.
पुचरो छु बी की काय केरो छा
काय?
ही समाज हमार छनी एसटी मा कालेन करना को जो पीएस साहेब एक बात घणो आचो करना को जरांगे पाटील.
हाव.
देखो
हा.
जरांगे पाटील एक बात आचो करना को तुम्हारा हमार साथ काई करना को छो वो केरो हैदराबाद गॅजेटच्या नोंदी बरोबर आहेत ना त्या लागू करा.
काय? करा.
आणि सरकार बी काही करो हा करा तर करा
हो द्या तर हो द्या.
हो द्या तर हो द्या किती पण लागू करना के पण वणून कत मालमचं येर माई पेच जको काय पेच हैदराबाद गॅजेटेर माई जुदा लको लकाय जर वो पुस्तकेम लको लकाय वणून मान्य हेणो तो वो पुस्तकेम गोरमाटी बादेम लको लकाय हमेन का मान्य छे
घेतलं ना. हाव. काय? मान्य करू लागेल.
वर माई तो हमार स्पष्ट उल्लेख छे हैदराबाद गॅजेटेर बंजारा एसटीम छकरण केमत केरे जा एसटीम था पण जर हैदराबाद गॅजेटेर माई मराठा ओबीसी मा जाओ कुणबी हे जाओ हम तो बंजारा तो अंगाडी ती एसटीम छा पण हमेन भी हाऊ लागू करो.
हा. अच्छा. साली मेहनत मालम. एस टी. हा. अंगाडी तीच.
जर ये न माने तो सुप्रीम कोर्टेर दरवाजा तमार हमार सामू खुले छा.
मोकळेच जाऊन लागत છે.
जर मराठा कुणबी एक हे सकाचा आणि हैदराबाद गॅजेट म्हणून लागू हे सकाचा तो गोरमाटीर सुद्धा दरवाजा मोकळे हे हैदराबाद गॅजेट एम गोरमाटी एसटीम छा हमें बी एसटीम लागो.
तयारी तयारी करू लागत.
ये रे सारू तयारी कोणाला घरे बेसन जनाळो कोणी.
जनाळो कोणी हाय घुमटा काढून बेसन काय आळो पाहिजे.
हा अरे आंदोलन करे सारू रस्ता फुटवणं लागे.
हा बाल बच्चारो प्रश्न सवार
सवार वो केरेचा हमार बाल बच्चा भूके तरचे तर हमार
तमुन हमार काय दापरेच
<laughs> साडा तोड रे चल रे पण हमार बाल बच्चा काय छ ये रे सारू केरो चू राजा रे ताणी वो बांधली दे रे माडी
वाह देख राजा रेताणी
राजा रे ताणी वो बांधली दे रे माडी जाते जाते री वो पक्की बनाली दे रे टोळी जाते जाते री वो पक्की बनाली दे रे टोळी चेतारे गाडी फुकरे माडी. काय काय आंदोलन देखो. अरे चेतारे गाडी फुकरे माडी जाते र दकाळे धाक वो जाते रो धकाळे धाक.
वा वा वा
महाराष्ट्र मुख्यमंत्री अख्खा मंत्रिमंडळ सोबत चुप हायकोर्टेर जेट धाक मारे.
वा देख
पचा जाते रो दकाळे धाक तू शेत देखन तरी शिकय याडी देखन तरी शिक तू देखन तरी शिकय याडी देखन तरी शिक देखन तरी शिकय.
शिकरे राजा देखन तरी शिकम तू तू देखन तरी.
काय किती कोणी बात.